बेरोजगारांना न्याय जय भवानी, जय शिवाजी. नोकरी आमच्या हक्काचे, नोकरी आमच्या हक्काचे.
प्रकल्पग्रस्तांच्या रोजगारासाठी शिवसेनेचे दीपनगर औष्णिक केंद्रासमोर आंदोलन. भुसावळ दीपनगर औष्णिक विद्युत केंद्रात येणाऱ्या प्रकल्पग्रस्त गावांमधील ग्रामस्थांच्या न्याय हक्कासाठी व बेरोजगारांना कर्तव्यावर सामावून घेण्यासाठी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटातर्फे एक दिवसीय धरणे आंदोलन करण्यात आले. तसेच न्याय न मिळाल्यास रेल रोको आंदोलन करण्याचा इशारा देण्यात आला आहे. भुसावळ शिवसेना तालुका प्रमुख निलेश महाजन, विधानसभा क्षेत्र प्रमुख उल्हास भारसके यांनी दीपनगर औष्णिक केंद्राचे औद्योगिक अधिकारी मुकेश मेश्राम यांच्याशी चर्चा करून त्यांना निवेदन दिले. यावेळी जिल्हा उपप्रमुख गोपाळ चौधरी, तालुका प्रमुख निलेश महाजन, विधानसभा क्षेत्रप्रमुख उल्हास भारसके, दीपक धांडे, बबलू बराटे, सुनील भोई, संजय कोळी, रहीम गवळी, शरद जोहरे, चंदू शर्मा यांच्यासह तालुक्यातील प्रकल्पग्रस्त उपस्थित होते.
4 दिवसापूर्वीच शिवसेनेच्या वतीने इथले जे प्रकल्पग्रस्तांच्या न्याय व हक्कासाठी दीपनगर औष्णिक केंद्रातील अधिकाऱ्यांना पत्र देऊन सूचित करण्यात आलेलं होतं, तरीसुद्धा इथले हे मुजोर अधिकारी त्यांनी सक्तीची रजा टाकून आज ह्या मोर्चाला ते सामोरे न जाता त्यांनी ह्या मोर्चातून पळ काढलेला आहे. त्यांचा मी शिवसेनेच्या वतीने निषेध करतो. आणि गेल्या 20 वर्षापासून हे जे आमच्या ह्या भुसावळ तालुक्यातील शेतकऱ्यांच्या ज्या जमिनी या प्रकल्पग्रस्त आपले जे युवक आहे यांच्या मागण्या या जमिनी या ठिकाणी गेलेल्या असताना सुद्धा इथे बाहेर राज्यातील कॉन्ट्रॅक्टर येऊन इथे त्यांचा मोठमोठा ठेकेदार ठेके पद्धतीने इथे कामं घेत आहेत आणि आमच्या भुसावळ तालुक्याचे हे प्रकल्पग्रस्त शेतकरी असतील किंवा युवक असतील, हे बेरोजगार युवक आजही ह्या तिच्यापासून वंचित आहे. आम्ही गेल्या 8-9 तारखेला पुन्हा आज जरी साहेब नसले तरी आम्ही आज आमचं एक दिवसीय हे आंदोलन असेल, परंतु 8 तारखेला शिवसेनेचे तालुका प्रमुख आणि आमचे विधानसभा क्षेत्रप्रमुख यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही पुन्हा एक मोठं आंदोलन या ठिकाणी छेडणार आहोत. आणि जोपर्यंत या प्रकल्पग्रस्तांना न्याय मिळणार नाही तोपर्यंत शिवसेना गप्प बसणार नाही. याआधी सुद्धा इथे बरेच लोकांनी आंदोलनं केले, परंतु जो आंदोलन करतो त्याला अधिकारी वर्ग एकट्याला बोलवून घेतं, त्याला काम देतं आणि बिचारे प्रकल्पग्रस्त तसेच राहतात. परंतु आम्ही शिवसेनेच्या वतीनं आपल्याला सांगू इच्छितो की यापुढे असं होणार नाही. जोपर्यंत तुम्हाला न्याय मिळणार नाही तोपर्यंत शिवसेना गप्प बसणार नाही. आणि गेल्या विधानसभेच्या आधीसुद्धा सन्माननीय मंत्री साहेबांनी इथे एक आंदोलन केलेलं होतं की प्रकल्पग्रस्तांना न्याय मिळाला पाहिजे. आता मी आमदार साहेबांना आणि मंत्री महोदयांना सुद्धा विनंती करेन आपल्या माध्यमातून की आता आपण या जळगाव जिल्ह्याच्या, महाराष्ट्र राज्याचे मंत्री आहात आणि आपल्याच तालुक्यात हा प्रकल्प दीपनगर औष्णिक केंद्र आहे आणि आपल्याच तालुक्यातील जर युवक, बेरोजगार युवक जर न्याय मागण्यासाठी इथे आंदोलन करत असेल तर आपण जे आंदोलन विधानसभेच्या पूर्वी केलेलं होतं, आता आपल्याला आंदोलन करण्याची गरज नाही, कारण महाराष्ट्रामध्ये सरकार आपली आहे, देशामध्ये सरकार आपली आहे. त्यामुळे आपण मुख्यमंत्र्याची भेट घेऊन हे जे प्रकल्पग्रस्त आहे यांची भेट घडवून यांना न्याय मिळवून द्यावा अशी मी मागणी मंत्री महोदयांना सुद्धा आपल्या माध्यमातून करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जय भवानी.
आज भुसावळ दीपनगर औष्णिक विद्युत केंद्रामधील जे प्रकल्पग्रस्त बाधित गावं आहेत त्या गावातील जे बेरोजगार तरुण आहेत यांना कर्तव्यावर सामावून घेण्यासाठी दीपनगर औष्णिक विद्युत केंद्राचे अधिकारी व लेबर सप्लायर्स लोक पीछेहाट करत आहेत व बाहेरील प्रांतातील लोक इथे आणून किंवा बाहेरील जिल्ह्यातील वर्कर्स इथे आणून ते कामं करत आहेत. या भुसावळ तालुक्यामधील हे जे बेरोजगार बांधव आहेत यांच्या न्याय हक्कासाठी आम्ही आज शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षामार्फत आंदोलन या ठिकाणी लावलेलं आहे. आणि या ठिकाणी दीपनगर औष्णिक केंद्रातील अधिकारी, चीफ एक्झिक्युटिव्ह यांचा मी निषेध करतो की आज त्यांना 4 दिवसापूर्वीपासून पत्रक दिलेलं असताना सुद्धा ते आज सक्तीच्या रजेवर चालले गेले आहेत. हे आंदोलन त्यांना डोळ्यासमोर खुपत होतं म्हणून त्यांनी काही ठेकेदारांच्या संगनमताने आज सुटीवर जाण्याचा हा 4 दिवसाचा प्रयत्न त्यांनी आज घडवून आणला. पण आम्ही या ठिकाणून न्याय घेतल्याशिवाय इथून निघणार नाही, कारण ही जी बेरोजगार मंडळी आहे ही आज ने आजच्या 10 आणि 20 वर्षापासून लढा देत आहे आणि इथे फक्त आजपर्यंत ज्यांनी ही आंदोलनं केलीत त्यांनी स्वतःचे दुकानं चालवणे चालू ठेवलेत, पण या मुलांना, या बेरोजगारांना वाऱ्यावर सोडण्यात आलं. पण आम्ही यापुढे असं होऊ देणार नाही. आम्ही यांच्या न्याय हक्कासाठी संपूर्णतः लढा देऊ, एवढेच मी सांगू इच्छितो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मी उल्हास रामदास बारसके, उद्धव बाळासाहेब ठाकरे, भुसावळ तालुका विधान क्षेत्रप्रमुख. आज ह्या दीपनगर औष्णिक उद्योग केंद्रामध्ये जे प्रकल्प बाधित लोक आहेत, ज्यांच्या जमिनी इथे गेलेल्या आहेत, ज्यांचे परंपरागत व्यवसाय शेती ही होती, हे शासनाने घेऊन हा प्रकल्प त्यांच्या हितासाठी इथे टाकलेला आहे. परंतु शासनाने जेव्हापासून हा प्रकल्प चालू आहे, इथलचे शेतकरी हे पारंपरिक दृष्टिकोनातनं यांचे मुलं हे नोकऱ्यांपासून, काम उद्योगधंद्यापासून वंचित ठेवलेले आहेत. शासनाने याच्याकडे लक्ष द्यावं आणि परिसरातल्या ज्या लोकांच्या शेती गेल्या त्या लोकांच्या मुलांना रोजगार उपलब्ध करून द्यावा आणि जे बाहेरून आलेले ठेकेदार आहे, कंपन्या आहेत, त्या कंपन्यांमध्ये सुद्धा यांचा समावेश करावा असं आम्ही शासनाला मागणी करत आहोत. आणि इथलच्या जे प्रशासकीय धोरण आहे, जे अधिकारी आहे, यांचा जो मनमानी कारभार आहे, याला अक्षरशः इथलचे ग्रामस्थ कंटाळून गेलेले आहेत. इथलच्या CSR फंडातून इथलच्या लोकांना जे आरोग्य सुविधा पुरवल्या गेल्या पाहिजे त्या त्या आरोग्य सुविधा पुरवल्या जात नाही. 5 किलोमीटरचा जो दायरा आहे की हे राखेमुळे जे प्रदूषण होतं ते प्रदूषण लक्षात घेता इथलच्या लहान मुलांना, शाळकरी मुलं असो की लहान मुलं असो, शेतकरी असो, यांना हे बाधित झालेले आहेत. प्रशासनाने याच्याकडे लक्ष देणे फार गरजेचं आहे. त्या संदर्भात एखादी मोठ्या हॉस्पिटलची इथं व्यवस्था केली पाहिजे. प्रशासनाने याच्याकडे दुर्लक्ष करून लोक वेळोवेळी म्हणजे त्रासदायक भूमिका प्रशासनाची राहिलेली आहे. याकडे महाराष्ट्र शासनाने लक्ष द्यावं ही आमची मागणी आहे. आणि आम्ही तीव्र निषेध करतो इथलच्या प्रशासकीय यंत्रणेचा की त्यांनी स्थानिक लोकांच्या दृष्टीने हिताने हित जोपासलं पाहिजे, हीच आमची त्यांच्याकडनं अपेक्षा आहे.
Rajesh Nikam, MG news, Bhusawal.
स्वादिष्ट आठवणींचं नाव म्हणजे देशपांडे केटरर्स. तुमच्या प्रत्येक कार्यक्रमाला खास बनवण्यासाठी आहे तयार. मग तो कार्यक्रम 50 लोकांचा असो किंवा 10,000 लोकांचा, पोट आणि दिल खुश ठेवणं ही आमची जबाबदारी.